नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. आजचा विषय असा आहे की महिलांना पत्नीकडून किंवा पतीकडून ही पोटगी ही दिली जात असते, याबाबतची सर्वांना माहिती आणि कल्पना आहे. परंतु कायद्यामध्ये अशा देखील तरतुदी करण्यात आली की ज्या तरतुदीनुसार पती देखील पत्नीकडून पोटगी मिळण्यास, खावटी मिळवण्यास पात्र आहे. या संदर्भात फार सविस्तर आणि उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवनवीन विषयांवरती चर्चा करण्यासाठी किंवा कायद्यातील माहिती मिळवण्यासाठी विविध प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर या संदर्भात आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी वेळोवेळी प्रश्न केलेले होते की पतीला देखील पत्नीकडून पोटगी मिळू शकते का? तर हा विषय मला महत्त्वाचा वाटला म्हणून आजचा हा विषय म्हणून आजचा हा विषय आजच्या व्हिडिओसाठी घेतला. मित्रांनो, ज्यावेळेस कायदा हा तयार करण्यात येतो त्यावेळेस कायदा हा समानतेच्या आधारावर तयार केला जातो. म्हणजे कोणत्याही स्वरूपाचा डिस्क्रिमिनेशन, मतभेद किंवा भेदभाव हा कायदा तयार करत असताना केला जात नाही. आणि याच आधारावर हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न यातील कलम चोवीस हा तयार करण्यात आला. या कलमामध्ये बऱ्याच लोकांना हे माहिती आहे की तेवीस अन्वये म्हणजे चोवीस अन्वये हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न यातील कलम चोवीस अन्वये महिला ही पतीकडून पोटगी मिळवण्यासाठी पात्र आहे. परंतु याच कायद्यामध्ये अशी देखील तरतूद करण्यात आली की त्यासोबत पती देखील त्याच्या पत्नीकडून पोटगी मिळवण्यास पात्र आहे. तर मित्रांनो, या स्वरूपाचा बदल कायद्यामध्ये करत असताना कायद्याने असा विचार केला की ज्यावेळेस महिला ही किंवा पत्नी ही पतीकडून पोटगी मिळवण्यासाठी पात्र असेल आणि अशी काही परिस्थिती निर्माण झाली की त्या परिस्थितीमध्ये पती हा कोणत्याही स्वरूपाचा त्याच्याकडे इन्कम सोर्स नसेल किंवा तो मेंटली आणि फिजिकली जर डिसेबल झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये पती हा त्याच्या पत्नीकडून पोटगी मिळवण्यासाठी पात्र राहील. परंतु मित्रांनो, या कायद्यामध्ये या तरतुदीमध्ये बदल करत असताना कायद्याने असा विचार केला की जर या स्वरूपाची परिस्थिती जर निर्माण झाली असेल, म्हणजे पती हा मेंटली आणि फिजिकली फिजिकली जर डिसेबल असेल किंवा तो कुठल्याही प्रकारचा इन्कम सोर्स त्याच्याकडे नसेल तर अशाच परिस्थितीमध्ये पती हा पत्नीकडून पोटगी मागू शकतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या जर काही या संदर्भातले काही केसेस किंवा लिटिगेशन हे कोर्टात प्रलंबित असतील तर प्रत्येक पती हा पत्नीकडून पोटगी मागू शकतो का? तर याचं उत्तर नाहीये. कारण तुमची परिस्थिती काय आहे, तुमच्या केसचे तुमच्या प्रकरणाची परिस्थिती काय आहे, हे प्रत्येक केसच्या परिस्थितीवर डिपेंड असतं. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक पतीला पत्नीकडून पोटगी मागता येईलच असा चुकीचा अर्थ काढता कामा नये. मित्रांनो, ज्यावेळेस खावटीची तरतूद करण्यात आली तर खावटीची तरतूद ही अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी या स्वरूपाची तरतूद करण्यात आली. त्यानंतर जर का मेडिकल एक्सपेन्सेस असतील ते देखील भागवण्यासाठी पोटगीची तरतूद करण्यात आली. परंतु यामध्ये पती हा त्याच्या पत्नीकडून त्याला असलेले व्यसन पूर्ण करून घेण्यासाठी पोटगी मागू शकत नाही. ही देखील महत्त्वाची बाब या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे जर पतीला पत्नीकडून पोटगी मागायची असेल तर त्यामध्ये पहिली कंडिशन म्हणजे की तो पती हा अशा काही परिस्थितीमधून जात असेल की त्या परिस्थितीमधून जात असताना त्याच्याकडे कोणत्याही स्वरूपाचा इन्कम सोर्स नसेल किंवा तो मेंटली म्हणजे मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जर अपंगत्व असेल तर अशा या दोनच परिस्थितींमध्ये पती हा त्याच्या पत्नीकडून पोटगी मागू शकतो. परंतु यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट ती लक्षात घेण्यासारखी आहे, ती अशी की ज्यावेळेस पती हा पत्नीकडून पोटगी मागायला जाईल त्यावेळेस मात्र त्याच्या पत्नीकडे पुरेसा इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे. जर पत्नी ही काहीही कमवत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये पती पतीलाच त्या उलट त्याच्या पत्नीला पोटगी द्यावी लागू शकते. परंतु जर पती हा काही कमवत नसेल किंवा मेंटली आणि फिजिकली डिसेबल झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये आणि जर तिकडे पत्नी ही चांगल्या पगारावर नोकरी असेल किंवा ती काहीतरी इन्कम कमवत असेल तर मात्र याच परिस्थितीमध्ये पती हा त्याच्या पत्नीकडून पोटगी मागून मिळण्यासाठी पात्र ठरेल. या स्वरूपाचा अर्ज करताना पती हा हिंदू मॅरेज ॲक्ट कलम चोवीसचा आधार घेऊन त्याच्या पत्नीकडून पोटगी मागू शकतो. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पती देखील त्याच्या पत्नीकडून पोटगी मिळविण्यास पात्र आहे, तो पात्र असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये पात्र ठरेल या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.